करायला तयार आहे, पण अवघड सुद्धा सवगड आहे म्हणतोय.
पण सांगा ना. अवघड.
हा सवगड म्हणजे चांगली आहे म्हणतोय, करण्याची तयारी आहे त्याची.
हो हो, बरं सांगा.
एक नोकरी शिल्लक आहे. माझ्या वडिलांनी 12 घोडे आणले कार्तिकेतला.
आज तो जवळ गाडाव नाही काय 12 घोडे.
अरे नालायका, नवा राजा नवा कायदा. उगू रे.
ए मग 12 24 घोडा सारखं ही घोड्यातच आहे का?
तेव्हा त्या घोड्याचा बंदोबस्त करायची, त्या तबिल्यात राहायचं आणि घोड्याचा बंदोबस्त करायचा.
हा,
तुझ्या हातून गोष्ट होईल का?
घोड्याच्या तबेल्यात.
तबिल्यात राहून घोड्याच्या बंद.
हो,
महाराज, ते तुमची नोकरी मी आनंदाने करण्यास तयार आहे.
अरे वा,
करतो म्हणतोय ते.
नौकर जायला घोडीकडे घेऊन.
हो. ए
हा घोडीवाणी वरडला तू पण.
घोडीकड मी जात नाही.
म्या ओळखलं का जात नाही.
नाही नाही, जातच नाही घोडी.
परवा घोडी वड्यात नेऊन काय करत बसला होता?
हो, काय कळतं का तुम्हाला? बसायला लागलो होतो की मागणं नाही तर पुन्हा बसते ते काय काय राव,
मागणं बसत होता का? अरे ओळखलं घोडी, तुला बघितलं का वड्याकडे पळती या? काम तुझ्या हातून होत नाही.
सवय लागली काय?
अरे गाय राख्यानं गाय बांधून राखली, दावणीला तर वैरण काडी मालक टाकतच असतो, तुझ्यानं होत नाही.
तुमची तुम्ही करा, नोकरीच नको.
अरे जा, तुझ्यासारखे हजारो आणीन. एक गोळीवाला गेला म्हणून काय बिघडलं? चल रे हो पुढं.
हरामखोरा, मला पुढं हो म्हणतोय. काय रे, इथं तुझी बसायची जागा आहे,
आम्ही काय माझ्या आहे म्हणलं काय?
मग का बसला होता?
यानंच बसवलंय बघा मला.
हे ना बसवलं.
हा ना, हा ना, यायला काय खातो का गोळ्या गाडवा?
खातो का गोळ्या
हा म्हणजे म्या बसावं, महाराजांनी बघावं आणि मला बी हाकलून द्यावावं.
वा वा वा,
अरे नालाय जरा मारीन तोंडात का नाही
कुणाच्या तोंडात रे?
ह्याच्यावर
अरे पण हात माझ्याकडे केला.
मी वळायला लागलो होतो.
अरे एखादी इष्टी वळली असती ना इथं.
त्या बघा, बसतोय का गप?
हा काय
मी बोललोय का?
काय म्हणलं
बसतोय का गप? म्हणतोय राष्ट्राचा राजा यांच्या डोक्याला तेल आहे का?
माझ्या डोक्याला, माझ्या डोक्याला.
हा ना, हा ना,
कना कना हाताराव पैसे कमी मार जास्त काय?
काय त्यांच्या अन्नावर आपण जगतोया.
मग काय मारायला
अरे मग त्यांच्या डोक्याच्या तेलापर्यंत तू चाललाच का विचार करतो?
मग तेल का लावत नाही त्याचं एक कारण.
अरे ते तेल नेतेल नाही तर राखेल वतून घे त्याला.
आणि पेटवून घ्या.
आणि आपले पगार बुडवते. काय बोलणं आहे, काय काय तरी नीट बोलावं.
काय बोलताय?
ती तेल का लावत नाहीत?
का लावत नाही?
त्याची कारण असते तो.
हा कारण आहे.
हा, हे दुकानदाराची उधारी बुडवली.
हा ना,
दुकानदाराची उधारी बुडवली मी. हा
उधारी बुडवली का? त्याने कुणाचं दिलंय ते त्याचं बुडवायचं इथं.
प्रत्येकाचं बुडवत आलोय मी.
नवा कुणाचं बुडवलंय म्हणलं?
हा नाही नाही,
बघू तंबाखू साईडा
हा ना, हा ना. आईला
तंबाखू खातोय मी.
जाऊ द्या काका साहेब, गाढव यो गाढव त्याच्या काय नादा लागलाय?
कोण गाडो?
त्याच्याकडनं चुकला असेल मला माफ करा, मी तुमच्या बापावाने आहे.
माझ्या बापा,
तुम्ही
माझा बाप
तुम्ही आमच्या बापावानी चुकून शब्द गेला.
नाही नाही, हो माझे बाप
नका नका, असं कसं होईल?
नाही, मी सांगतो ना हो म्हणून.
वडाची साल कुठं पिपळाला लावते ते का?
अरे हो बाबा, यायला यायला विचारू,
या आईला विचारून.
काय गाडवाला कळतंय का हो? ती रागावायचं का म्हणलं बाप हो आणि मग तू या आईला विचारून आणि त्यांच्या आई काय नका म्हणायची आहे का?
यायला विचारून नका म्हणू.
हा ना,
मला काय माहिती
आमच्या अशी रिकामीच आहे म्हणा की.
मी म्हणलं का
अरे पण नव्हतंच बोलायचं तो असं
तुम्ही जुने लोक आहात, लहानपणापासून या दरबारामध्ये काम करताय म्हणून तुमचा आम्ही लाड केला.
तर हो. <laughs> आम्ही तर कुठं वागतो या केला लाड केला,
हो, आणि तो लाड आता आमच्या डोक्यावरती बसलाय.
असं कसं होईल? उगं लाजवू नका, नका नका म्हणलं तर वाका.
नाही बसा, नाही बसा, अरे बसा बाबा. वाका
अरे मग नकाच म्हणतो तर बसा.
लगे वाका मग
तसं बोलायचंच नाही.
तसं बोलायचं नाही बाबा.
हा, चांगलं बोलायचं असतं.
हा
ती म्हणतो पोतरा जाऊन कसं दिसत
पोतरा, मी पोतरा
आवा वा वा, अहो याचा बाप म्हणलं.
पोतराज काय म्हणायला, ती एक ड्रेस आहे तसला त्याला.
माझा,
हा, पोतराज म्हणतो, ही पोतराज नाव
मी पोतराज नाही.
त्यांचं पाहुणा आहे. फटाफट मारता एक बार तुझा लागाना गेलं.
हा मग आता दुसरी लागली पाहिजे ती तुला. जाऊ द्या काका गाडव, त्याच्या नादालाच लागू नका.
चांगले कपडे घेऊन फिरतो.
जाऊ द्या, झाल्या गेल्या गोष्टी. आता
हे पहा,
कुणाचं तुम्ही म्हणला की पहा,
अरे बोलण्याची पद्धत आहे.
आम्हाला कुठं आता माहित आहे, कवा
आजची काय खबर तुम्हाला माहित आहे काय रे?
माहित आहे की चक्का ओपन आलता,
काय सांगाव एकच सांगत असतो तो.
हे?
सकाळ ओपनला आला, पंजाब कुलूजला गेलाय
पंचायतून उचला.
पंजा कोलोजला गेला.
अरे ते विचारत नाही, आपल्या दरबारातली काय खबर माहित आहे का?
मग नाही नाही, आम्ही अजून दरबाराकडे गेलोच नाही.
आज मासाहेब महत्वाचा दरबार भरवणार आहेत, याकरता तुम्हा दोघांचा पारा या ठिकाणी असू द्या.
बर बर, काळजीच करू नका.
डोळ्यात तेल घाला.
माझ्या डोळ्यात तेलच घालतो, ह्याच्या डोळ्यात वात घालतो पेटवतो,
आणि मी घरावर उड्या मारतो.
म्हणजे गाव पेटलं पाहिजे.
मी एकटाच पितो.
जाऊ का?
हा, या आईला तोंड बोलतंय ना अंग मार खातय.
आपला बी त्याच्याशिवाय आळू जात नाही.
आला का तुझं मागचं बी तोंड सुजलं.
त्याला का सुजू दे, त्याला काय होतंय, आळू जात नाही, पेट्रोल कमी पडतंय.
तुला माहित आहे का
काय
मासाहेब याय झाले त्या म्हण.
मग शिजर करू आपण.
अरे दरबारला याय लागले त्या म्हण.
हा का म्हणलं यायला लागल्यात म्हणलं डॉक्टर,
नाही नाही, इकडे याय लागले ते.
यायला लागल्यात म्हणलं मग.
पहाऱ्यावर उभा राहा. हुशार, कोणी झोपू नका, बी वाटतंय.
राष्ट्राची राणी आहे मी. दरबारात एकही नोकर नाही. पण मी म्हणते 12 वर्ष झाले नवऱ्याला मरून, तेव्हापासून ही संसार मीच चालवते आणि 2 मुलं आहेत, त्यातून काळजी मुलांची वाटायला लागली. मुलीचं लग्न करावं का मुलाचं लग्न करावं? पिकलेलं पान कवा तरी गळूनच पडणार आहे.
पगारीला आडवं येतंय काय की पान गळून पडतंय म्हण.
पण नोकरी तर दिसत नाहीत, कुठे गेलेत काय माहिती. काय
मासाहेबावर हीच पडो
आणि पगार बुडो, तू माणसंच मारायच्या नादाला.
पगार.
काय पडो? इकडे ये, इकडे ये.
मासाहेबाचा विजय असो.
अशी काशीत घालायची.
येणच घातली तशी.
राष्ट्राची राणी म्हणजे काय आलतू फालतू वाटायला लागली काय तुम्हाला?
अरे तुझ्या आईला तुझ्या आणि माझ्यावर ढकलतो.
रे ए, चो मांडल्याशिवाय दोन कान उभे करायची नाहीत.
बघ
आमच्या ताटाखालची मांजर आहात तुम्ही.
बघ, मांजरण कुत्री आपणाला केली, अजून पगारीचा पत्ता नाही.
हा, पगारीचा पत्ता नसला तरी नसू द्या,
पगार तर कवा द्यायचा आहे?
मग माझ्या मरणाची वाट बघतो काय रे भोगल्यावनी तोंडाच्या.
चालू महिन्यातली पगार दिली का?
चालू महिन्यातली पगार
10 दिवस खाडाय, 20 दिवस गावाला गेलतो. पगार
आणि राहिलेलं एवढं दिला.
हा? काय द्यायचं असतं रे मग?
आयला आपल्यावर फिरलं काय रे?
इकडे इकडे.
बर मला एक म्हणायचं आहे,
हा बोल ना.
नेहमी चेहरा प्रफुल्लित असतो, पण या 4-2 दिवसात जरा चेहऱ्यावर परिणाम दिसतो ह्या का?
लय परिणाम म्हणजे असा, अरे बाबा ही म्हणजे प्रपंच चालवून ही राष्ट्र चालवून जरा कंटाळा आल्यासारखा झालाय.
हा बरोबर आहे, बरोबर. आणि बाया माणसानं एवढा व्याप करणं म्हणजे अवघड आहे ना.
हा दोन नोकर, प्रधानजी काका, दोन मुलं आहेत, त्यांना काहीतरी म्हणजे लग्न करायचा विचार आहे माझा.
<laughs> काका आहे तर बरोबर आहे. लग्न करता काय?
मुलीचं किंवा मुलाचं.
अरे बघ किती विचार मोठा आहे तुमचा. अहो तुम्ही कशाला काळजी करताय मग?
मग आता मी एकटी काळजी करणार तर कोण?
आपल्या दरबारात कुत्री धरणारा माणूस आहे,
बघितलं का कुत्री धरणार म्हणून.
का मांजर सूत्रधार.
हा सूत्रधारी माणूस आहे.
त्याला लवकर बोलवून घ्या.
प्रधानजी काकाच्या कानावर घाला.